झाला खाऊन झाला?
नाही ना.
मगाचपासून बोलावतोय.
काही पण मी कुठे खाल्लंच नाही मी काय.
आधी सगळ्यात जास्त भूक एका माणसाकच लागली हा.
आता माझ्यावरती यायचं नाही.
अरे तू काय म्हणतोय? हे का म्हणतोय? परेशला, परेश जेवलो नाही दुपारी. जेवसाठी इलो आम्ही, पण आंगणेवाडीची जत्रा.
बाबा समर्था माय बापा, तू असगणी गावची 12-5 ग्रामदेवता श्रीदेव रामेश्वर स्थाने.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, परत आम्ही एकदा मुंबईला आलोय, पण फक्त 2 दिवसासाठी. काल आम्ही आलो रात्री आणि आज आपण चाललोय डोंबिवलीला. आपल्या भावाचा साखरपुडा आहे संकेतचा, ज्याचं घर आमच्या बाजूलाच आहे गावात. आणि आता आम्ही डोंबिवलीला चाललोय. आज रात्री तिकडे साखरपुडा आहे आणि उद्या आपण जाणार आहोत परत एकदा गावी. तर आरुश्री आणि मी आलोय दोघे जण. उद्या आपल्याला जावं लागणार आहे कारण परवा आहे आमच्या गावची जत्रा, असगणी गावची जत्रा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संकेतचा साखरपुडा बघायला मिळणार आहे आणि बरेच जण आपल्या वाडीतले तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता आम्ही डोंबिवलीला जातोय आणि तिकडून 2 वाजता आपल्याला जोगेश्वरीला जायचं आहे, कारण साखरपुडा जोगेश्वरीला आहे. तर चला पटापट आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. विक्रोळी रेल्वे स्टेशन बघूया आता कधी येता.
आणि ही वाली लेट आहे.
आता ठाणे लागली हा, आपल्या डोंबिवली हऊया. डोंबिवलीच्या पुढची कुठची पण
पण ती बघायला पाहिजे ट्रेन कितीला आहे.
येईल आता थोड्या वेळात. डोंबिवली स्टेशनला पोहोचलो आता. फायनली संकेतकडे पोहोचलो. <laughs> कसा वाटता आज तुझं साखरपुडा?
वाटतंय तर भारी.
भारी वाटता.
आता पुढचं पुढे बघू.
<laughs> किती वाजता निघायचं आपल्या?
<laughs> आपल्याला 3 वाजता, 2:30-3 वाजता.
2:30-3 वाजता निघायचा जोगेश्वरीसाठी.
हो.
लांबचो प्रवास आहे.
लांब लांब 2 तास तरी लागतील आपल्याला ट्रॅफिक मध्ये.
इकडे अनिकेत असा 2 तास लागतील.
ट्रॅफिक भेटला तर 2 तास, नाही तर मग आपण एक सव्वा तासाच्या आतमध्ये पोहोचू.
ओके. तर संकेतकडून आता आम्ही चाललोय अजिंक्य दादाकडे. आम्हाला घ्यायला आले डायरेक्ट रिक्षा घेऊन. मागच्या वेळी आम्ही जेव्हा आलेलो ना तेव्हाच बोलत होते आमच्या जवळ ये, पण तेव्हा आम्हाला टाइमच नाही.
हा.
आणि संकेतच्या इकडे बाजूलाच राहतात डोंबिवलीला. गाव कुठचं तुमचं? परुळा. परुळ्याचे असत. चला आता त्यांच्याकडे जाऊया. तर आम्ही आता ना खाऊ घेण्यासाठी थांबलोय. हा व्हिडिओ मी दाखवत नाही बऱ्याच व्हिडिओमध्ये, पण लास्ट टाइमला मी जेव्हा सगळ्यांजवळ गेलेलो तर तेव्हा बोलत होते की तू काय नेत नाही नेत नाही, म्हणून आता मुद्दाम करतोय व्हिडिओ.
हा. ते अशी कमेंट होती ना. पण तसं नाही, काय दाखवायचं याच्यामध्ये काहीच नसतं ना.
<laughs> मेन त्याचा.
आणि आपण कोकणातले असं म्हणजे प्रत्येकाकडे जाताना म्हणजे काहीतरी घेऊन जातो या आपली परंपरा असं, त्याच्यामुळे आम्ही काही तोडतलो नाही.
येस येस. <laughs>
आमका माहिती असा कसं काय असं ते.
चला.
तर आता आम्ही पोहोचलोय अजिंक्य दादाच्या घरी. इकडे आई आहेत, इकडे बाबा आणि इकडे भाऊ. तुझं नाव कसं?
आशिष निवळकर.
आशिष. आणि एवढं खाऊ दिलंय बघा, आम्हाला जेवायला जायचंय तरी पण खावा खावा म्हणतो. एवढं नाही जमायचं, नाही जमायचं एवढं.
खाऊक
तुम्ही पण
तुम्ही पण घ्या.
नाही नाही, आमचं जेवायचं आहे तुमच्यासाठी.
आता जेवायचं
आम्ही केव्हापासून वाट बघतोय आम्ही.
हा.
म्हटलं आता येणार मग येणार, आता येणार मग येणार. हा म्हणतो ट्रेन
बोलला ना,
हा, आम्ही 11 वाजता निघणार होतो.
11 वाजता येतो बोलला.
निघालो 11 वाजता, 11च्या आधी.
निघालाच 11 वाजता.
पण ट्रेन लेट होती.
तुम्ही कुठे कळव्याला होता?
विक्रोळी.
तो ते भाऊ आहे ना तो विक्रोळी.
मागच्या वेळी पण येणार होतो, पण खूप आमका फिराकच संपत नाही.
तेव्हा तुका मेसेज केलाय ना, तेव्हा मी रिक्षातच होते आणि गारडा सर्कलला होते.
हा. हा.
मी म्हणून विचारले ना, तर तेव्हा ती रिक्षा घेऊन ते येणार होती तुका घेऊन मग.
संकेत कडसून आम्ही रात्री निघालो वाटतं 8-9 वाजता.
हा.
म्हटलं जाऊया मग नेक्स्ट टाइम येऊया मग आता.
त्याचा एरिया बघून माका वाटलं हेच काहीतरी जवळ आहे.
हा.
म्हणून तुका म्हटलं अरे जवळच होता, स्टेशनला होते.
बरोबर.
इथे येणार असं वाटतं ना एकदम शांत.
हा, शांत आहे एकदम मस्त.
पुरं एरिया शांत. काही जरी काय झालं तर नाही तरी सोसायटीत पण इल्यानंतर एकदम शांत सगळं.
आरुश्रीचा व्लॉग लागलो.
मस्त वाटतं ना बघण्यासारखं.
मोठ्या टीव्हीवर खूप मजा येते. खूप गप्पा मारलो आम्ही मगाचपासून. मस्त गप्पा मारलो मगाचपासून.
गप्पा म्हणजे माहिती होईल ना, माहिती मिळतं आपण कोणाशी काय कसा काय काय.
तुमका काय वाटतं, काय बदल करू होय काय आमका व्हिडिओ किंवा काय?
व्हिडिओ बदल
हा, म्हणजे बनवतो आता त्याच्यात काय बदल होय काय?
असं काय नाही, बदल वगैरे असं काय नको. तुमची मालवणी भाषा फक्त चालू ठेवा, म्हणजे आमका ऐकाक गोड वाटाक होईल. आणि तुझी भंकस चालू ठेव, जे काय करशील ते. आणि आनंदाने. बाकी असं काय नाही, बदली करू असं काय नाही वाटत आहे.
ओके.
फक्त झाडा माडात चढक शिक फक्त.
तो जो भारी होतो काय करतात?
माडात बोंडोही नाही.
आणि नारळच नाही.
नारळच नाही माडात.
तो एक नंबर होता. मी तो बहुतेक दाखवला ना.
तो एक नंबर. तो एक मोठा जोक केला. तो काय करतात?
रिअल मध्येच झाला.
आळा करतोय, आळा करतोय, बोंडू नाही माडा.
बघा. माका सांगू काय झाला, सांगू काय आला, आणि तुम्ही करतात, मी काय सांगतले. अरे तो बहुतेक जणांना व्हिडिओ दाखवले, ते लोक हसायला लागले नंतर.
एवढं हसायला म्हणजे ही कॉमेडी आहे.
आणि ह्याची एक शॉर्ट रील लवकरच आपल्या चॅनलवर
आणि ते दिसतो ना,
आणि ते
येईल. पण तुमका जर हे
पहिल्यांदा घरी इल्यावरती असा ओटी भरतात.
कोकणातले अस्सल चुलीवर भाजलेले, तर खाली स्क्रीनवरती कॉन्टॅक्ट नंबर येत असतो, तर त्याला कॉन्टॅक्ट करा. चला आता आम्ही निघतो.
हा.
गावा गेलास काय आमच्याकडे नक्की या.
हा, नक्की नक्की.
मस्त वाटलं भेटायला तुमका. चला, सगळ्यांची तयारी झाली आहे आणि आता निघतोय. नवरो बघा.
चला, लांबचो प्रवास असा. जोगेश्वरी, संकेतची आई, पप्पा, संकेत, बाकीचे पुढे गेले आहेत बसमध्ये.
चला आता
तर चला पुढचा कार्यक्रम आता बघूया हॉलवरती.
हॉलवर.
चला आता जोगेश्वरीला जायचंय, लांबचो प्रवास असा. आणि नवरो आता जॅकेट तिकडे जाऊनच घालतो बा, पैसून गरम होतं ते का. आणि बाकीचे बघा, आरुश्री बघा आणि पल्लवी वहिनी.
ऐकत नाही. ती बॅग कशाला घेते तू अजून?
मग आम्ही तिथूनच जाणार आहोत.
काय त्याच्यात जाताय की इकडे या ना त्यापेक्षा.
नाही, दादा पण येणार आहेत ना,
कशाला तिकडून तिकडे जाताय? मग काय झालं, या इकडे थांबा आजचा दिवस, उद्या जा.
दादांसोबतच जातो.
उद्या गावात जायचा जत्रेक.
बापरे, मग ऐकत आहे मी मुंबईला.
तू पण चल ना आमच्यासोबत गावी. <laughs> जत्रेत मजेत नाही होत.
चला गाडीत पोचलो.
गरम होऊ लागला,
गरम झालाय का? गाववाले इले सगळे.
सगळ्यांकच झाला.
हे बघा. <laughs> सुट्टी घेतलास काय?
सुट्टी म्हणजे माझी विकली ऑफ आहे.
हा, शनिवारची असता.
हा, शनिवारची विकली ऑफ.
हा हा बरा. फायनली जोगेश्वरीक पोचलो.
हा, गाडीतून उतरल्यावर गरम गरम वाटायला लागली.
इकडे हॉल असा. काय झाला?
एसीत होतो ना.
गरम झाला.
हा, नाही, गरम गरम वाटायला लागला आता मात्र.
ओके, गाववाले लवकर येऊन राहिले.
तुमचं स्वागत आहे.
या, तुमचे स्वागत आहे. मामा पण आला.
किती वाजता येईल तू?
जवळची माणसं आली. हा, 15 मिनिटं.
किती वाजता येईल? माका वाटलं 5 वाजता. मामा मामाच्या पाया पडा.
हो,
चला आतमध्ये जाऊया. वा मस्त हॉल हा, फुल एसी. हे बघा खय बसली आहे. लवकर अडवलाच जागा.
जागा आठवली दिसलेला बरा ना.
त्या साईडला स्टेज.
आम्ही पण आलोय.
अरे आम्ही काल
तुम्ही कधी आलात?
हो का?
स्पेशल साखरपुड्यासाठी.
अरे वा वा, चांगली गोष्ट आहे. तुमच्या सौन बघितलं.
हा बरोबर. SD संकेत आणि दीप्ती. अनिकेत मस्त एंट्री मारलंस तू वॉशरूम पासून. ड्रेस बीस भारी एकदम. हा एकदम खत्री. थोड्याच वेळात आता साखरपुड्याक सुरुवात होईल.
<laughs> कुठे?
गाववाले सगळे इले आहेत. हे बघा विलास काका पण इले आहेत. आणि एका कोणी बोलावलं काय माहित, येऊन झोपलो हा मस्त पैकी. ए उठ, जागरण झाला काय तुका?
जागरण झालं.
काकी पण इली. थोड्याच वेळात आता साखरपुडा सुरू होईल. कधीला जाता?
हो.
तर आता सगळेजण जमतायत वाडीतले आणि संकेत एकदम रेडी, भारी मस्त आहे एकदम ड्रेस. काय बोलते ते का?
याला काय माहित काय बोलतात, काहीतरी घातलंय. Jodhpuri open jacket Jodhpuri.
Okay, त्या साईडला सेल्फी पॉइंट,
हा सेल्फी पॉईंट, येस.
स्टेज पण मस्त असं सजवलेली.
स्टेज तिकडे.
तर इकडे आता यांचो काहीतरी डान्स वगैरे असा.
तयारी करतो.
तयारी, रिहर्सल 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 चालले.
रिहर्सल. तर या साईडला एक दादा भेटले. तुम्ही देवसूचे ना?
हो, देवसू.
देवसूचे आणि काका आहेत.
फॅन आहे, फॅन आहे.
अरे, मुलीकडचे ना? मुलीकडचे साईड. मस्त. नवऱ्याची बाई आणि काकी मस्तपैकी तयार झाली आहेत सगळी. आता थोड्याच वेळात सुरू होईल.
तिकडे प्रॅक्टिस चालू आहे.
तिकडे प्रॅक्टिस चालू आहे यांची. नंतर दाखवते तुमका काय तर डान्स बिन्स असा मस्त.
डान्स प्रॅक्टिस चालू आहे.
तर आता फोटोशूट चालू झाला. माझ्याजवळ लाईट दिलेली आहे. तर मी दोन्ही कामं करतोय. एक म्हणजे शॉर्ट रील बनवची आहे, दुसरा म्हणजे ब्लॉग. बरी आहो कुर्ल्यांका.
होय ना मग.
<laughs> वळात गावती बरेचसे कुर्ले. हा, तर या साईडला वहिनी असा. <laughs> आधीच रिव्हील केलंय मी.
फेस आधीच रिव्हील करून टाकलाय.
आधी फोटोशूट होता, नंतर साखरपुडा.
हे सगळं माहिती आहे तुला, ब्लॉग अपलोड होईल.
नाही, लवकर नाही.
नवरी मुलगीला दाखवण्याचा कार्यक्रम केला जाईल.
चला, आता कार्यक्रमाक सुरुवात होत आहे.
नवऱ्याकडच्या मंडळींना काही प्रश्न वगैरे विचारायचे असतील तर आपण विचारू शकता.
भावंड किती?
हॅलो, चला आपण या ठिकाणी आता नवरा मुलगा या ठिकाणी आलेला आहे. नवरा मुलगाला सुद्धा या ठिकाणी काही प्रश्नोत्तर जर विचारायचे असतील तर आपण विचारू शकता.
माझं नाव संकेत संतोष राऊत.
क्वालिफिकेशन?
माझं ग्रॅज्युएशन झालं.
दोघांना पसंत आहे एकमेकांना?
हो.
आता गावावरून झालं एक दिवस.
4 दिवस झाले त्याला.
अरे अरे निखिल, राणी पण इला. हॅलो.
अरे, अमोल आलाय.
होय. आणि कंपू ऐकलं की तुला?
आजच बसतो गावी.
आजच?
उद्या घरी.
तयारी बियारी करूची वाटतं.
तयारी काय नाही, काय नाही, यावर्षी काय नाही, आराम आहे.
आरामात. चला, आता सगळेजण जमले, कार्यक्रम सुरू आहे तिकडे.
बाबा समर्था माय बाबा, तू असगेनगावची 12 5 ग्रामदेवता श्रीदेव रामेश्वर स्थानेश्वर पावना आहे.
गांगोर रवळनाथ काळका राजसत्ता विठलादेवी 6 चाळे 12 मतकरी अजगंचा पूर्वगणित बेळो रुद्रदेव खुनी 12चो पूर्व पूर्व संबंध राजसत्ता पूर्वसत्ता राजसत्तेचो देवता पूर्वसत्तेचो अधिकारी मांडची चाळेगत गावा घराचो रखवालदार समजता माय होता. क्रमांक गालबोट न लागता हे गावडे आणि राऊत या परिवाराचे संबंध आम्ही आज जोडतो. ते अक्षय टीका होया असत त्याच्यात हानी नाही नुकसान होऊ न देता ह्या ज्या नवविधा दाम्पत्य असा या दाम्पत्याच्या पाठीशी सौभाग्य अखंड ठेव, धंद्या उद्योगात यश दी, आरोग्य चांगला ठेव, पुढे कोणत्याही प्रकारची अडीअडचणी होऊ न देता संतती आणि संपत्तीकडेही अडचणी होऊ न देता ती परिपूर्ण करण्यासाठी तुका आवाहन करता असो आम्ही त्या आमच्या आव्हानाक तू मान्यता देऊन पुढे ह्यांच्या राखा रखवाले आम्ही लो महाराजा समजता माय बापा.
झाला खाऊन झाला, मगाचपासून बोलावतोय.
नाही ना, काही पण मी कुठे खाल्लंच नाही. मी काय,
आधी हे पिल्लं काय थंडा, माका पण नाही मिळाला. त्याच्यानंतर आता काय येईल आता मंचुरियन.
मला काय माहिती, मग आम्ही खाल्लंच नाही तर
मी बघितलंय खायत होतस त्या.
काय पण कुछ भी.
कुछ भी का खाल्लं.
खाल्लाच ना, बरोबर बोल.
काय होता सांग तरी, काय होतं तर सांग.
नाही खाल्लं मी. ज्यूस पियाली, ज्यूस पियाली.
हा
चप्पलवरती झूम आउट मारा चप्पल.
आई शपथ भारी रे,
काय अरे नाही कामावर नाही बघ ते
डायरेक्ट कामावरसून इलो. बापरे भारी. हा
कामावर ना ते
आधी आधी आधी
कामावरसून इलो.
ते नको.
इथे इथे
नको नको, इलच ता मेना, इलच ता मेना.
लय बारीक झाला.
आणि ह्या म्हणता गोव्याक असता कामा, परत इलच ता मागे.
मी कुठे आले? मी गेलीच नव्हती मी आणि खाल्लं पण मी खाल्लंच
खाव केला आता
तुम्ही खाल्लं पण नाही
नाही.
कधी असते.
तिकडे ना, खाऊ गेला आता त्याच्यासाठी रिटर्न येला परत.
काही पण मी गेलीच नव्हती.
सगळेजण इले आता, परेश, चेतन दादा आणि वाडीतले सगळे बसले होते तिकडे लांब लांब. आता ड्रेस कधी चेंज होतो तुझो?
आता ड्रेस आता ती पहिली आम्ही दिलेली साडी घालून येईल, त्यानंतर मग चेंज होणार.
हा हा ओके. नंतर डान्स बिन्स त्यांचे बघूया काय काय.
11 वाजेपर्यंत.
मी एकटाच खाताय.
तर मित्रांनो आता नवऱ्याची आणि नवरीची एंट्री असा, ग्रँड एंट्री.
डान्स केल्यान खत्री. तर सगळ्यांचे डान्स संपलेले असत. तुझं नाव काय?
श्रवण.
हा काय?
श्रवण नाव सांग. श्रवण.
श्रवण. श्रवण. <laughs> कितवीला जातो शाळेत? हा फर्स्ट.
काही सांगतो. टेपा टेपा लावतो टेपा.
सांगता.
ज्युनियर केजीला आहे.
हा, ज्युनियर केजीला व्हिडिओ बघतो माझे,
बाबू याच्या व्हिडिओ, अमोल दादाचे व्हिडिओ कोण बघत असतं? कोण बघत असतं दादा?
आई बघतो.
मम्मा. आणि आणि कोण बघतं? आणि आणि सारिका काकी ना? हा.
अनिकेत, अनिकेत आगच केलं एकदम.
हा, आवडला का डान्स?
एक नंबर.
बूट नाही काढलेस, राहू दे.
काय नाही, आग केलं ना,
नाही वरती मग
आणि ऐका तरी मी ना एका दादाची ना त्याच्या त्या ग्रुपमध्ये एक दादा होता ना, त्यांची व्हिडिओ शूट केली, भारी नाचत होते, त्यांना काही जमत नव्हतं, असं असं काय काय करत होते, दाखवते त्यांची एकट्याचीच अशी झूम आउट करून काढली ना तर दाखवते.
त्याचं केलंय. होय.
आणि ऐका तरी मी ती झूम आउट करून काढली आहे ना, ती तुम्ही हे करा, याच्यामध्ये टाका, पण मी उभी काढली आहे, दाखवा.
ओके, आपण काय साऊंड टाकू शकत नाही, कॉपीराईट बसत म्हणून. पण एक नंबर डान्स केल्यानी. गाण्याचे बोल काय समजले नाही, काय वेगळेच होते. इल्लुमिनाटी. साखर पुढे फोडतात, एका हातान फोडूच असतं, चांगलं नाही.
एका हाताने बोलत असतो.
हा ना.
मग
नवरीचे नाका आहेत ना,
<laughs> साखर पुढे फोडून झाले, साखरेचे पुढे. केक कट करायचा आहे आता. बाकी डान्स वगैरे सगळा संपलाय.
तो जरा व्यवस्थित ठेव ना.
यांना मस्त आगच केल्याने. आणि हे आहेत पेढे, काय पेढेच म्हणतात ना?
पेढे भरूच येत ना त्यांका.
अच्छा, भरवचे, एकमेकांका भरवचे आहेत.
पेढा बाजूला.
घेऊन जा.
चलो, टाळ्या वाजवा या ठिकाणी केक कटिंगसाठी. अशा प्रकारे या ठिकाणी हा सुंदर कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे आणि सर्व उपस्थितांना विनंती असेल की या ठिकाणी
कोणाकोणाक भूक लागली?
माका नाही लागली.
तुका लागली गे?
साशी एकच भूक लागली.
तिका नाही लागायची आज.
साशी एकच.
सगळ्यात जास्त भूक एका माणसाकच लागली हा.
हा,
आता माझ्यावरती यायचं नाही.
अरे तुका काय म्हणतोय? हेका म्हणतोय परेशला. परेश जेवलो नाही दुपारी.
माका भूक लागली, मी बारीक झालो.
सगळं आपल्यावर कशाक घेतो तू?
मगातपासून माका सांगतो तुझ्यामुळे आमका खाऊक भेटलं, चल चल, आणि स्वतःच सांगत नाही बाबा भूक लागली या.
आता लागली आहे भूक.
हेका लागली हा सांगतोय ना.
हा
हो, लागली आहे माका.
चला चला जेवक जाऊया.
चला.
चल चल हो चल.
राणी चल,
ते तू गोवाशिवाय येऊचा नाही का?
गोवाक घेऊन गेला.
नाही भाऊजी पण बिचारे कधीपासून.
हा होय, चला जाऊया. जेवण काय बघूया. माका पण भूक लागली या.
चला मग.
जेवसाठी इलो आम्ही, पण आंगणेवाडीची जत्रा
हा म्हणजे दोन्ही ठेवा काय तू शॉर्मा खाल्लं म्हणता?
हा मग स्वर मग.
हा म्हणजे नाही आहे माझं माझं.
म्हणजे खाऊचा नाही. तू जेवलं?
हो जेवलो.
अरे हो, लवकर जेवलो. मस्त.
चल नाही दादा, मला खरंच शॉर्मा पाहिजे आहे यार.
हा मग थांब आधी लाईन जाऊया आधी.
आंगणेवाडीचं दर्शन घे आधी, नंतर जाऊया. जेवणापर्यंत पोचलो, पण आता बघूया.
अजून आता ताट येऊ नाही तोपर्यंत काय करा नाही.
सगळी जण गेली जेवण पुढे.
रानताईकांनी बोलवा ती बघा.
राणी ये, आम्ही नंबर लावलो तुमचो.
गो आता ये, आता ये.
तर जाऊन जाऊन एक एक वडो खाऊन येतात
चल, चल, अर्ध्या खाल्ला.
आधी
गाववाले होत म्हणून.
दोन्हीकडची सेटिंग आहे ना.
चला, हे या पुढे कसं गेला? फायनली जेवण गावला आमका.
इला इला बाबा, माका भूक लागली, मी चालू करतो.
तर जेवणात ह्या सगळा असा नावा माका माहित नाही एवढा सगळा हा. आणि सगळेजण आता जेवतात मस्त पैकी. राणी पण येतात आता बघा जेवण. ह्या काय गेला आरुश्री,
का बघ ते बसाक गेला ना, ते बसल्याशिवाय ओढू गावत नाही.
ते का बसल्याशिवाय जमाचा नाही. होय.
मन सुख.
तर मित्रांनो मस्तपैकी जेवण बिवण झाला. आईस्क्रीम पण खाल्लो, मी नाही खाल्लो पण ह्यांना खाल्लंय.
तुका चमचो करू दे.
तर आता नवऱ्याक बाय बाय करून निघाया. अरे अयर देऊक लागले.
अरे फोटो काढून चला. हो
<laughs> हा तसाच चालला, तसाच वाटलं दावा.
इल्यासारखे
चल संकेत, आम्ही निघतो.
चालले.
हा डायरेक्ट विक्रोळीकच जातो उद्या गावाक.
चला.
सगळेजण भेटतात संकेतला. चला आम्ही आता निघतो डायरेक्ट विक्रोळी. काकी आम्ही जातो आता विक्रोळीक डायरेक्ट. <laughs> होय,
भेटू 6 डिसेंबर असा
6 डिसेंबर नाही, 6 फेब्रुवारी.
6 फेब्रुवारी.
यस, 8ला लग्न ना आणि 9ला जत्रा आंगणेवाडी. <laughs>
7ला आपलं पुण्यवचन, आपलं लग्न, नवरा अंगणेवाडी.
ओके ओके, <laughs> सगळ्या लाईन मध्ये आहे. चला
भेटूया परत.
निघाय आता. तर मित्रांनो, डायरेक्ट आम्ही येऊन पोचलो आता विक्रोळीक. डायरेक्ट रिक्षा गेलो कारण खूप हैराण होऊक झालेला. तर मस्तपैकी संकेतचो साखरपुडो झालो आणि लग्न असा फेब्रुवारीमध्ये, 8 फेब्रुवारी आंगणेवाडीच्या आदल्या दिवशी. तर ते पण व्हिडिओ तुमका बघूक मिळतले आहेत. तर आजचो व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया तर लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.